चला बघूया ब्रेकिंग न्यूज. धाड बस स्टँड प्रकल्प नाही, हा भ्रष्टाचाराचा मास्टर प्लॅन आहे. धाड शहरातील ST बस स्थानकाचं काम म्हणजे अपूर्ण प्रकल्प नव्हे, ही सरासर जनतेच्या पैशांची बिनधास्त लूट आहे आणि ती लूट अधिकृतपणे शासनमान्य केली गेली आहे. कोणाचा नवा बंगला उभा राहिला, कोणाच्या खात्यात कमिशन गेलं आणि कोण फक्त उद्घाटनाचे फोटो काढून गप्प बसला. या सगळ्यांचे एकत्रित उत्तर म्हणजे धाड बसस्थानक घोटाळा. काम थांबलं नाही, कामच गिळलं गेलं. कोट्यावधी रुपये मंजूर, टेंडर दिलं गेलं ठरवलेल्या नावाला. काम सुरू केलं फक्त फोटोसाठी, अर्धवट, नंतर काम बंद, कारण कमिशन पूर्ण. हे काम संपवण्याची कोणालाही इच्छा नव्हतीच, कारण पूर्ण काम म्हणजे हिशोब मागणं आणि हिशोब म्हणजे बेनकाब होणं. रस्ता कुठे आहे? बस स्थानकाचं काम अर्धवट सोडला आणि बसस्थानकावर जाणारा रस्ता पण अपूर्ण. तो तर मृत्यूचा सापळाच बनवण्यात आला. पावसाळ्यात गावातील व रोडवरचा पाणी कुठे जाणार? कारण पाणी जाण्यासाठी नाळ्याच नाही. हे पाणी टँकरमध्ये भरून नेणार का? प्रशासन बंडलमुख शांत. हा रस्ता नव्हे, ही जनतेच्या सहनशीलतेचा चाचणी आहे. ठेकेदाराने काम गाजवला, अधिकारी गप्प बसले, स्थानिक पुढाऱ्यांनी वाटा खाल्ला आणि नागरिकांनी फक्त धूळ खाल्ली. कुठे आहे निधीचा हिशोब? किती बिल पास झाली? कुठल्या कामासाठी किती रक्कम दिली गेली आणि आज प्रगती किती? हे सगळं म्हणजे घोटाळा सर्टिफिकेटवर चाललेला सरकारी ढोंग आहे. हा गुन्हा आहे आणि दोषी अजूनही खुर्चीवर. हे गलथान अवस्था नाही, हा ठरवून रचलेला आर्थिक गुन्हा आहे. दोषीवर गुन्हे दाखल का नाही? चौकशी आयोग का नेमला गेला नाही? हे सगळं झाकून ठेवण्याचा प्रयत्न का? कारण सगळे हात एकमेकांच्या खिशात आहे आणि कोणीही निष्पाप नाही. धाडवासियांचा एल्गार, बस झालंय सहनशीलता, आता मोकळा हिशोब हवा. काम अपूर्ण असेल तर पगार थांबवा, ज्यांनी लुटलं त्यांच्या मालमत्तेवर टाच आणा. न्यायिक चौकशी न झाल्यास धरणे आणि जनआंदोलन अटळ. हा विकास नाही, ही योजनाबद्ध फसवणूक आहे. धाडचा बसस्टँड म्हणजे मृत प्रकल्प नव्हे, ही सरकारी गुन्हेगारांची जिवंत कबुली आहे. जे गप्प आहे तेही दोषी आहे, जे थांबवत आहे तेही आरोपी आहे आणि जे जनतेच्या पैशावर चैन करत आहे ते जनविरोधी गुन्हेगार आहे. आम्ही कर भरतो, तुम्ही खड्डे देता. आम्ही आशा ठेवतो, तुम्ही फसवता. मग जनतेच्या संयमाचा काय?
हे सरकार लोकांचे की लुटाऱ्याचं? हा प्रकल्प विकासाचा आहे की दलालाचा? आणि शेवट, हा देश न्यायावर चालतो की मॅनेजमेंटवर? मी जाकीर मिर्झा, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत बघत रहा.